समाजसुधारक महात्मा ज्योतिराव फुले यांच्या एकशे पस्तीसाव्या स्मृतिदिनाचे औचित्य साधत शिवसेना युवासेना पुणे शहर प्रमुख निलेश गिरमे यांच्या वतीने गंजपेठ येथील महात्मा फुलेवाडा येथे दीपांजली व स्नेहमेळाव्याचे आयोजन करण्यात आले. भिडेवाडा राष्ट्रीय समितीचे अध्यक्ष निलेश गिरमे यांच्या माध्यमातून गेल्या पाच वर्षांपासून हा उपक्रम सातत्याने राबविला जात आहे. यावेळी महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे व माजी आमदार रवींद्र धंगेकर यांच्या उपस्थितीत एकशे पस्तीस दिवे प्रज्वलित करून महात्मा ज्योतिराव फुले यांच्या स्मृतीला अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमादरम्यान मान्यवरांच्या उपस्थितीत भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेचे सामूहिक वाचन करण्यात आले. तसेच लहान मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप करून सामाजिक बांधिलकी जोपासण्यात आली. यावेळी बोलताना उपसभापती नीलम गोऱ्हे म्हणाल्या की महात्मा फुले यांचे कार्य हे नेहमीच समाजाला दिशा देणारे आणि प्रेरणादायी राहिले आहे. समानता, शिक्षण आणि सामाजिक न्यायाचा दीप यांनी प्रज्वलित केलाय. कार्यक्रमास युवासेना महाराष्ट्र राज्य सचिव किरण साळी, जिल्हाप्रमुख निलेश घारे, सोमनाथ कुठे, लोकेश राठोड, निलेश जगताप, अभिजित पवार, राम तोडकरी, रितिक गलांडे, विनोद राठोड, गणेश राठोड, अनिकेत रावळेकर, प्रशांत जाधव, सतीश ढेरे, बबलू सुरवशे, सचिन कांबळे तसेच शिवसेना व युवासेना पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन शिवसेना युवासेना पुणे शहर प्रमुख निलेश गिरमे यांनी केले. पाहुयात सविस्तर बातमी.
महात्मा फुलेंचा स्मृतिदिन आहे आणि त्यानिमित्त आम्ही शिवसेनेचे युवा शहर प्रमुख निलेश गिरमे, त्याचबरोबर युवा सेनेचे सचिव, शहराचे आमचे महानगर प्रमुख रवींद्र धंगेकर, महिला आघाडीच्या सहसंपर्क प्रमुख सुदर्शना त्रिगुणाईत, तसंच किरण सोनावणे मुंबईहून राज्यघटनेच्या संदर्भामधले आपण संविधानची उद्देशिका सगळीकडे पोचावी आणि स प्रत्येक शाखा तिथे संविधान याबद्दलची मोहीम आपण नुकतीच पंचवीस तारखेपासून सुरू केली आणि ती वर्षभर पुरते चालणारे माननीय एकनाथजी शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे यांनी या मोहिमेच्यासाठी म्हणून सक्रिय मार्गदर्शन केलेलं आहे. आणि आज आपण त्या उद्देशिकेचं वाचन इथेही केलं आणि शिवसेना भवनात देखील केलं. तसंच छोट्या मुलांना पुस्तकं वह्यांच्या वाटपाबरोबर महात्मा फुलांना कृतीतून आदरांजली देण्याचा आमचा प्रयत्न आहे. आज घरामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी महिला सुरक्षित नाही आहेत, त्या विषयावरती आम्ही काम करत असतानाच आपल्याला कल्पना आहे की नगरपालिका, महानगरपालिका यांच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत. यामध्ये सुद्धा काम करत असताना राजकीय प्रश्नांबरोबर सामाजिक प्रश्नांकडे लक्ष वेधण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि त्याच दृष्टीने हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. ज्या ज्या ठिकाणी असं आपल्या कार्यकर्त्यांना वाटेल तुमच्यामार्फत आम्ही विनंती करू इच्छितो की राज्यघटनेच्या प्रती त्यांच्या वस्तीमध्ये, त्या गावामध्ये त्यांना मिळवून देणं, उद्देशिकेच्या प्रती देणं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अतिशय सुंदर असा फोटो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि एकनाथजी शिंदे यांचे एक छान असं पोस्टर असं सगळ्यांपर्यंत देण्याचा आमचा मानस आहे आणि त्या दृष्टीने आमचा प्रयत्न चाललेला आहे. आपण बघतोय की काही ठिकाणी दलित समाजाच्या जमिनी बळकावण्याचे सुद्धा प्रयत्न होत आहेत. तर या सगळ्याच्या मध्ये ज्या त्याच्यासाठी नेमलेल्या कमिट्या आहेत त्यांचे अहवाल सादर झाल्यावरती आम्हाला त्या संदर्भात योग्य ती भूमिका घेता येईल. परंतु आठ डिसेंबरपासून अधिवेशन बहुतेक सुरू होईल असं दिसतंय, त्यामुळे त्या अधिवेशनात सुद्धा समाजातल्या तळागाळातल्या समाजाचे प्रश्न, महिलांसाठीच्या योजना, शेतकऱ्यांच्यासाठीच्या अनेक प्रकारच्या सवलती आणि कार्यक्रम हे घेण्याच्यासाठी म्हणून आम्ही वचनबद्ध आहोत. हे मला आज महात्मा फुले वाड्याच्या मध्ये सांगत असताना विधान परिषदेचे उपसभापती आणि शिवसेना नेता म्हणून अतिशय समाधान.
असं असतानाही आपण इथे आलेला आहात.
महात्मा ज्योतिबा फुले यांच्या एकशे पस्तीसाव्या स्मृतिदिनानिमित्त शिवसेना युवा सेनेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी येऊन क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मृतीस या ठिकाणी पुष्पहार अर्पण केला.
अर्थात याचं जे श्रेय आहे ते डॉक्टर बाबा आढावांच्या बरोबरच त्यांच्या समवेत काम करणारे उपाध्यक्ष वाडेकर, सरचिटणीस शारदाताई, येथे अनेक कार्यकर्ते बसलेले आहेत, अनेक ॲडव्होकेट आहेत, विधीतले आहेत.
त्याचप्रमाणे दरवर्षीप्रमाणे दीपांजलीचा आमचा या ठिकाणी कार्यक्रम असतो. यंदाचे पाचवं वर्ष आहे. राज्याच्या सन्माननीय उपसभापती नीलमताई गोरे यांच्या हस्ते या ठिकाणी दीपांजलीचा कार्यक्रम त्याचा शुभारंभ आम्ही या ठिकाणी केला. त्याचबरोबर या समताभूमीमध्ये आणि आजूबाजूला राहणाऱ्या सर्व लहान मुलांसाठी आज त्यांना वह्यांचं वाटप देखील या ठिकाणी आम्ही करण्यात आलं.
मला मागचं वर्ष थोडं आठवतं, याच स्टेजवरती
त्याचप्रमाणे संविधान दिन असल्यामुळं आणि संविधानानिमित्त सामूहिक संविधानाचं वाचन आम्ही महात्मा फुले वाड्यामध्ये आम्ही सर्व युवासेना सर्व माता भगिनींच्या माध्यमातून या ठिकाणी संविधानाचं देखील वाचन आम्ही या ठिकाणी केलंय.
संविधान दिनापासून बाबांनी आज जो आपला विषय आहे आणि निवडणुकीतले गैरव्यवहार आहेत, या सगळ्या परिस्थितीतून
आणि महात्मा ज्योतिबा फुले त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त दिनांक तीस रोजी रविवारी सकाळी दहा ते संध्याकाळी सात वाजता वाजेपर्यंत आपण रक्तदानाचा मोठा संकल्प आम्ही या ठिकाणी केला आहे.
सत्याग्रह केले. थंडी होती. आज बाबा इथे असायला हवे होते, पण त्यांच्या आजारात ही वेदना झाली.
त्याचं स्थळ शिवसेना जनसंपर्क कार्यालय अभिरुची मॉल शिवसेना शाखा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केले.
शारदाताईंनी, महात्मा फुले प्रतिष्ठानने मला या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून निमंत्रित केलं.
मी सर्व तरुणांना, सर्व युवा सैनिकांना आणि सर्व माताभगिनींना विनंती करतो की या दोन थोर पुरुषांच्या स्मृतिदिनानिमित्त आम्ही हा रक्तदानाचा कार्यक्रम आपण आयोजित केला आहे.
ते घरातला माणूस. त्या अध्यक्षपेक्षा सभाशास्त्रातील ज्या औपचारिकता असतात त्या औपचारिकतेचा एक
आपण सर्वांनी या ठिकाणी यावं आणि अशी या ठिकाणी मी आपणास विनंती करतो.